हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु पैमाऊली मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आहे आणि आपला जो विषय, चला आपण सारे आनंदाने जीवन जगूया. तर ह्या अंगाने आपण जे चिंतन करीत आहोत की आनंदाने जीवन जगणं आहे सोपं, पण तरीसुद्धा अशा काही गोष्टी असतात किंवा अशा काही घटना घडतात किंवा अशा काही भावना असतात, त्याच्यातून सहज आपण आनंदाने जे जगायला हवं ते आनंदाने जगू शकत नाही, असा एक प्रकार येतो. आणि म्हणून ह्या एक एक गोष्टी आपल्याला समजून घेता आल्या पाहिजेत की आपल्याला आनंदाने जीवन जगायचं आहे. करणार आपल्याला आनंदाने जीवन जगायचं आहे आणि ह्या आनंदाने जीवन जगण्यासाठी नेमकं कसं हे जीवन जगलं पाहिजे याचा विचार करत बसतो आपण. आज समाजामध्ये आपण पाहिलं, समाज पाहिला की समाजाच्या अंगाने अनेक गोष्टी तिथे येतात. समाज ही व्यवस्था आहे खरं पाहायचं तर, की सर्व मानवी समूह एकत्र येऊन आनंदाने जीवन जगण्यासाठी समाज आहे. पण ह्या समाजामध्येच श्रीमंत, गरीब, सुशिक्षित, अशिक्षित, दुष्ट, सुष्ट, सत्प्रवृत्ती, दुष्प्रवृत्ती अशा विविधतेने हा समाज भरलेला असतो. आणि त्या समाजामध्ये काही माणसं आपल्या कर्तृत्वाने एवढी मोठी होतात की त्या कर्तृत्वामुळे त्यांना प्रतिष्ठा लाभते. कमी करणार,
किती कमी केले.
आवाज कमी कर. तर तर इथे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या कर्तृत्वाने माणसांना प्रतिष्ठा लाभते. म्हणजे तसं पाहायला गेलं तर आपण म्हणतो महात्मा गांधी, त्यांचं कर्तृत्व फार मोठं आणि त्यामुळे त्यांना प्रतिष्ठा लाभलेली होती. समाजामध्ये त्यांना मान मिळतो. प्रतिष्ठा म्हणजे त्यांच्याबद्दल मनामध्ये सन्मान असतो की अतिशय स्पृहणीय, सर्वांच्या हिताचा विचार करणारी ही जी मंडळी असतात किंवा त्यांचं जे असं कर्तृत्व असतं त्यामुळे ती प्रतिष्ठा लाभते. की बाबासाहेब आंबेडकर अगदी गरिबीतून वर येऊन ते अगदी उच्च शिक्षण एवढं घेतलं त्यांनी त्या काळामध्ये, त्यामुळे त्यांना ती प्रतिष्ठा लाभायला लागली. लोकमान्य टिळक म्हणजे ही सगळी माणसं, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सुरुवातीच्या काळात बॅरिस्टर होण्यासाठी त्यांनी जे परिश्रम केले त्याच्यातून त्यांना ती एक प्रतिष्ठा लाभली. आणि उच्च शिक्षित झाले की एक प्रतिष्ठा लाभते. दुसरं, अतिशय श्रीमंती ज्याला लाभते असते, ज्यांच्या ज्या घरात असतं श्रीमंतच घराणं आणि त्याच्यामध्ये ते कर्तृत्व ते करतात, त्यांना प्रतिष्ठा लाभते. म्हणजे आपण जेव्हा पाहतो समाजामध्ये प्रतिष्ठा म्हणजे एका विशिष्ट पद्धतीने सर्वांपेक्षा त्यांच्याकडे जे आगळं वेगळी गोष्ट घडते असते की त्याच्यामुळे लोक त्यांना सन्मान करतात. आता ही प्रतिष्ठा लाभणं हा एक योग्यच आहे, कारण चांगलं कर्तृत्व, चांगलं कर्म केल्यामुळे किंवा लोकांच्यासाठी चांगलं कर्तृत्व करणं म्हणजे स्वतःपुरती फक्त कर्तृत्व नाही, तर त्यामुळे समाजाचं हिताचं कार्य जर त्यांच्याकडनं होतं त्यामुळे ती प्रतिष्ठा लाभते. पण अशी काही गोष्टी लोकं असतात की आपण प्रतिष्ठित आहोत असा एक गोड समज करून घेतलेली लोकं असतात. म्हणजे जरासं आपल्याकडे पैसे आले की आपण प्रतिष्ठित झालो, जरासं आपण शिक्षण घेतलं तर आपण जरा प्रतिष्ठित झालो. किंबहुना आजकाल जर तुम्ही होर्डिंग लावलेले असतात, होर्डिंगच्या बाबतीत मी तुम्हाला गंमत सांगतो. कोणी ओळखत नसलेल्या एक व्यक्तीचा एखादा मोठा फोटो असतो, मग भाऊ दादा म्हणून, आणि त्याला वाढदिवसाची शुभेच्छा देणारे आणखी दोन चारचे चेहरे आणि सगळ्यांचे चेहरे. म्हणजे त्यांना वाटते होर्डिंग लावलं आणि हे मोठं झालं की त्यांना प्रतिष्ठा मिळते, प्रसिद्धी मिळते. प्रतिष्ठा म्हणजे दुसऱ्या बाजूला प्रसिद्धी मिळते, लोक सन्मान करतात. पण अशी आजकाल पाहिलं जातं की ही होर्डिंग एवढी मोठी मोठी लावली जातात की अमुक एखादा कोणतरी संस्था आहे आणि त्या संस्थेचा तो मोठा प्रमुख आहे आणि मग त्याचे दादा भाऊ काका मामा करून त्याचा फोटो लावून त्याचा जो शुभेच्छा देणं असा प्रकार तिथे केला जातो की त्यामुळे त्यांना फोटो लागला, मोठा होर्डिंग लागला म्हणजे आपल्याला प्रतिष्ठा लाभली असा एक विचार असतो. लोकांना बऱ्याच वेळा पेपरमध्ये नाव आलं तरी आपल्याला प्रतिष्ठा मिळाली असं वाटतं. चांगल्या गोष्टीसाठी नाव आलं का वाईट नाही, चांगलं आहे. पण लोक स्वतःलाच स्वतः प्रतिष्ठित समजून घेतात आणि ह्या प्रतिष्ठेच्या मागे लागून दुःखी होतात, हा महत्त्वाचा मुद्दा.
आता ही जी मोठी मंडळी त्यांना प्रतिष्ठा लाभणं हा वेगळा प्रकार, आणि आपण मोठे कोणी प्रतिष्ठित आहोत असा भाव धरणारी मंडळी असतात आणि त्या प्रतिष्ठेच्या मोहामध्ये की प्रतिष्ठेच्या पाठी लागून लोक स्वतःही दुःखी होतात, इतरांना दुःख देतात. लक्षात घ्या. अगदी म्हणजे प्रतिष्ठा म्हटल्यानंतर आपण अमुक एक धर्माचे आहोत आणि मग त्या धर्माचे असल्यामुळे आपण ह्या धर्माच्या मोठ्या गोष्टी करण्याच्या मागे किंवा मोठेपण दाखवण्याच्या मागे लोक लागतात आणि त्यांना वाटतं त्याच्यातून आपल्याला प्रतिष्ठा मिळते असं त्यांचा भाव असतो. म्हणून धर्माच्या नावाखाली, पक्षाच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली लोक स्वतःला प्रतिष्ठित म्हणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. खरा प्रतिष्ठित म्हणून घेणं म्हणजे हा खरा अहंकाराचा भाग होतो. प्रतिष्ठा लाभणं हा वेगळा भाग असतो. कर्तृत्वाने लोकांकडनं आपोआप त्यांचा जे सन्मान होतो तेव्हा ती प्रतिष्ठा लाभणं म्हणतात. पण लोकांनी मला मान द्यावा म्हणून मी कोणतरी प्रतिष्ठित आहोत हे दाखवण्याचा ज्यावेळी प्रयत्न करतात ती बरीच मंडळी समाजामध्ये अनेक मंडळी असतात. काहीतरी एक छोटीशी गोष्ट करून आपण काहीतरी मोठं कार्य केलं म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातून आपण प्रतिष्ठित आहोत, प्रतिष्ठित आहोत हे दाखवतात. मग हे प्रतिष्ठेपोटी मी ही प्रतिष्ठा कोणालाही असते बघा. अगदी लग्नाच्या याच्या मोसमामध्ये पण लग्नाच्या म्हणजे वराकडची मंडळी वधूकडची मंडळी म्हटलं की वराकडच्या मंडळींना आपण कोणतरी प्रतिष्ठा आपल्याला मिळाली, म्हणजे मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे असं. म्हणजे वरमाई म्हणजे नवऱ्याची आई जी असते तिला तर खूपच प्रतिष्ठा द्यायला पाहिजे असं म्हटलं जातं की ती प्रतिष्ठित आहे. कारण प्रतिष्ठा वगैरे काही नसतं, तेवढ्यापुरती मानपानाचा भाग असतो, तो आज सन्मान करायला काही हरकत नसतं. पण त्यामुळे भांडण तंटे होत असतात की आमच्या मानाप्रमाणे आम्हाला मिळालं नाही, की आम्हाला मान दिला नाही. हा सगळा भाग होतो, हा सगळा प्रतिष्ठेचाच भाग असतो. म्हणजे तो खरा म्हणजे अहंकाराचा भाग असतो. पण त्या अहंकारापोटीच आपल्या अपेक्षा वाढतात, तिथे आग्रह येतो आणि ते नाही झाल्यामुळे आपण चिडतो, रागावतो, दुःखी होतो. हे सगळं काही होतं ते आपणच आपल्या स्वतःला प्रतिष्ठित म्हणून घेण्याचा जेव्हा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यातूनच आपली वागणूक बदलते आणि तिथे मात्र आपण आनंदाने जीवन जगू शकत नाही. कल्पनेतून प्रतिष्ठा आपल्याला मिळाली पाहिजे ह्या भावनेतून लोक उलटंसुलटं बरंच काही करत असतात आणि त्याच्यातून दुःखी होत असतात. कारण किती झालं तरी समोर आता एखाद्याला खूप श्रीमंती मिळाली अचानक समजा, असंच झालं, एक एक ग्रस्त होते, त्यांचा चपला शिवण्याचा व्यवसाय म्हणण्याचे कोणाची चपला रिपेअर करणं, दुरुस्त करणं, कोण तसा तो व्यवसाय होता. त्याला कोणी अरे तुरे करून नावाने हाक मारायचे सगळे, कारण ते साधं काम करणार माणूस, त्याला काय प्रतिष्ठा देणार, त्याला कसला सन्मान करायचा, असं होतं ना. पण त्या व्यक्तीला लागली लॉटरी 1 कोटी रुपयाची. त्यामुळे काय झालं, रातोरात तो प्रतिष्ठित झाला. सगळेजण त्याला अहो राव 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 म्हणून शेठ शेठ म्हणून हाक मारायला लागले. का? पैशामुळेच प्रतिष्ठा. म्हणून त्याला कोणीतरी, आता त्याचं नाव होतं गणपत, त्या पहिले गणप्या बिणप्या हाक मारायचे. आता तेव्हा त्याला गणपतराव म्हणा, कारण त्याने दुकान मोठं केलं, मोठं चांगलं छान दुकान मांडून तो असा अगदी बसलेला असायचा. मग सगळे तिकडच्या जवळचे गणपतराव नमस्कार तर तो हुं हुं म्हणायचा, हुं हुं म्हणायचा, मी सांगतो हां असं म्हणायचं. तर त्या एक मित्र त्या बाजूला बसलं, तर तू दरवेळेला कोणी तुला गणपतराव म्हटलं की हां सांगतो हां, म्हणजे मान मिळतं. तर ते काय म्हणाले, अरे ज्यावेळेला मी अत्यंत गरीब होतो त्या हीच मंडळी मला गणप्या बिणप्या हाक मारायची, आता माझ्याकडे पैसे आले म्हणून ते मला मान देतात गणपतराव, तर तू मला कुठे मान देतात, त्या पैशाला मान देतात ना, म्हणून मी सांगतो हां त्या पैशाला सांगतो तुला मान मिळाला म्हणून. म्हणजे किती हुशार माणूस होता तो बघा, त्याने त्याचा डोक्यात हवा भरून घेतली नाही की मी प्रतिष्ठित आहे म्हणून. पैशाने लोक श्रीमंत माणसांना आपण कोणतरी मोठे प्रतिष्ठित आहोत असं वाटतं, जरा पैसे जास्त मिळाले की प्रतिष्ठित आहोत असा एक भाव तयार होतो आणि त्याच्यातून तो लोकांकडनं आपल्या सन्मानाची अपेक्षा धरत असतो आणि त्या अपेक्षा त्या पोटी तो इतरांचा परत मानहानी करत असतो. मी कोणतरी मोठा दाखवतो आणि मग गरीब आहे कोणतरी त्याचे कमी पैसे आहेत, त्या लोकांकडे तुच्छतेने पाहणं किंवा तुच्छतेने वागणं ह्या गोष्टीतून आपला अहंकार अधिक वाढतच असतो आणि त्याच्यातून आपण सारे आनंदाने जगू शकत नाही. लक्षात घ्या, सांगायचा मुद्दा काय, आनंदाने जगण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत की तिथे अहंकार येता कामा नये की माझा आणि मलाच, मीच मोठा, असा जर एखाद्या माणसाच्या मनात भाव असेल तर सगळी लोकं त्या माणसापासून लांब पळायला लागतात. लक्षात ठेवा, ज्यांना काही त्या माणसापासून मिळवायचं असतं म्हणून त्याची खोटी स्तुती करणारे लोकं भरपूर असतात. म्हणून राजकारणातल्या जवळचे लोक जर त्यांच्या मनातले खोटे स्तुती करणारे भरपूर असतात, त्याच्यातून कोणते जर सत्ताधीश असेल त्याला वाटतं आपण कुठे मोठे झालो मोठे झालो. एक दिवस अशी वेळ येते की त्याचं तो घसरून बिचारा एका कोपऱ्यात पडतो, मग कोणी त्याला विचारायला जात नाहीत, अशी पण परिस्थिती होते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, मानपणाच्या गोष्टी, प्रतिष्ठितपणाच्या गोष्टी, हे अहंकाराचं दर्शन आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि जिथे हे प्रतिष्ठितपणा आहे तो खोटेपणा कधी सरून जातो, कारण तो फुगवलेला फुगा असतो.
एखाद्या परिस्थितीत फुगा फुटतो, मग त्या फुग्याचा आकार कसा दिसतो, तशी त्या माणसाची अवस्था होते. म्हणून प्रतिष्ठेच्या मागे लागू नये, लक्षात ठेवा. प्रतिष्ठा लाभणं निराळं आणि प्रतिष्ठेच्या मागे लागणं निराळं. आणि लोक प्रतिष्ठेच्या मागे लागतात आणि तेच अहंकाराचं दर्शन असतं. म्हणून जीवनामध्ये सामंजस्य दृष्टी असली पाहिजे, लक्षात घ्या. वृत्ती, सहिष्णुतेची वृत्ती आणि सामंजस्य वृत्ती, दोन गोष्टी असल्या पाहिजेत. लोकांनी आपल्याला सन्मान द्यावा हा आग्रह आपल्याकडे येताना तुमच्या कर्तृत्वाने लोक सन्मान देत असेल तर वेगळे, पण त्याच्याने आपल्या डोक्यामध्ये हवाही भरता कामा नये. मगाशी उदाहरण दिलं सांगा, तर त्यांनी कोणाला सन्मान देतो, कोणाला म्हणत तर पैशाला सन्मान देतात तसं त्यांनी म्हटलं. तसं सर्वसाधारण माणसं जी खरोखर प्रतिष्ठा असतात ती कधी अहंकारी नसतात, ते त्याच्या कर्तृत्वाने मोठी झालेली असतात, ते महत्त्वाचं लक्षात ठेवा. पण बाकीची जी मंडळी आहे ती स्वतःला प्रतिष्ठित म्हणून घेण्याचा प्रयत्न करतात. मग त्या कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपली प्रसिद्धी कशी मिळवेल, किंवा चार लोकांमध्ये आपलं नाव कसं व्हायला पाहिजे, म्हणजे उगीच लोकांनी आपल्याला मोठं म्हटलं पाहिजे ह्या उद्देशाने लोक चांगलं वाईट कर्म करत असतात. आणि या चांगल्या वाईट कर्मातून कोणी आनंदित होऊ शकत नाही आणि कोणी आनंदाने जगू शकत नाही. ही वस्तुस्थिती माणसाने लक्षात ठेवली पाहिजे. आणि ही जर वस्तुस्थिती लक्षात ठेवली तर हा मानपान, मोठेपणा आणि प्रतिष्ठितपणा ह्याच्या मागे कधीही लागता कामा नये. आनंदाने जीवन जगायचं सहज आहे. जसं संतांनी सांगितलं, सहज देव असतची असे, सायासे फुटे नसे. तसं सहज आनंद असतची असे, सायासे फुटे नसे. म्हणून सहज सांडणी सायासे पडोची नाही. म्हणजे उगीच जगावेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करता कामा नये. तुमचं जीवन तुम्हाला सहज आनंदातून जगता आलं पाहिजे, सहजपणे. सहजपणे म्हणजे तिथे जीवन आपलं आनंदासाठी आपण जगतो आहोत आणि त्यासाठी काहीतरी खोट्या नाट्या गोष्टी करून आपलं काहीतरी मोठे चित्र वाढवायचं असं जर एखाद्या माणसाला वाटत असेल तर तो फुगा कधीतरी फुटतो आणि मग तिथे कोणीच आनंदित नसतं. म्हणून जीवन जगताना सामंजस्य वृत्ती पाहिजे, समजून घेण्याची वृत्ती पाहिजे. कुठेतरी आपण कोणते मोठे प्रतिष्ठित आहोत ह्या खोट्या भावनेत अडकून लोक तुम्हाला चढवणारे भरपूर मिळतील, कारण त्यांना तुमच्याकडनं काहीतरी मिळवायचं असतं तर तुम्हाला ते चढवतात. म्हणून कोणी तुम्हाला खूप चांगला आहे काही तुमच्या काही मोठी स्तुती करत असेल तर सावध राहा. सावध का राहा? आपल्या डोक्यात हवा भरता कामा नये. कोणी जर स्तुती केली चांगलं आहे, त्याच्याबद्दल ते काय मनात लागता कामा नये. आणि कोणी निंदा केली तरी चांगलं आहे, तेही आपल्या मनाला लावून घेता आलं नाही. कोणी निंदा कोणी वंदा, दोघांकडे समत्वाने पाहता आलं तर आपल्याला सहजानंदात जीवन जगता येतं. म्हणून लग्न ही सुद्धा एक व्यवस्था आहे, लक्षात ठेवा. ज्याला आपण लग्न व्यवस्था म्हणतो म्हणजे काय, समाज व्यवस्थित राहण्यासाठी तिथे लग्न ही व्यवस्था निर्माण झाली. आणि लग्न म्हणजे समाजामध्ये लग्न ज्यावेळी म्हटलं जातं तेव्हा ते लग्न मुलगा आणि मुलगी ह्या दोघांमध्ये असतं, पण त्याचबरोबर तिथल्या त्या त्या दोघांच्या कुटुंबाचा संबंध येत असतो. म्हणजे दोन फक्त व्यक्तींचं लग्न नसतं, तर दोन कुटुंबांचा एक संबंध तिथे जोडला जात असतो. अशा पद्धतीने आपण ह्या लग्न व्यवस्थेकडे पाहता आलं पाहिजे. ही व्यवस्था आहे. अगदी कधी काही लोक म्हणतात स्वर्गात हे लग्नाच्या गाठी बांधल्या जातात, स्वर्गात बिर्गात लग्नाच्या गाठी बांधल्या नाही, ही व्यवस्था आहे, समाज व्यवस्था. जेव्हा समाज व्यवस्था नव्हती तेव्हा कुठे गाठी बांधल्या जात होत्या मग, असा प्रश्न आहे. एक काळ होता जेव्हा समाज नव्हता. जसं माणूस सुसंस्कृत व्हायला लागला की सुधारायला लागला, सुधारणा व्हायला लागली, तेव्हा त्याला येथे शेती करायला लागला, तेव्हा त्याला तिथे समाज ही व्यवस्था तिथे हळूहळू तयार, गाव तयार झालं. सगळे एकाच बाजूने एकाच अंगाने शेती करून आपलं पोट भरण्याचा प्रयत्न करायला लागले, एकमेकाला उपयोगी पडायला लागले, तेव्हा ती समाज निर्माण झाला. समाजात समाज कधी उपयोगी असतो? जर ते एकमेकाला उपयोगी पडत असेल तर तो समाज उपयुक्त. पण ज्या समाजात कोणच कोणाच्याकडे मदत करत नसेल तर त्या समाजाला कोण विचारणार? लक्षात घ्या. समाजात आपण राहायचं का? कारण समाजामुळे राहण्यामुळे आपल्याला बऱ्याच सुखसोयी मिळतात, चांगल्या चांगल्या गोष्टी हव्या त्या पटकन कोणाकडून सगळं मिळत असतं. नाहीतर मीच शेती करेन, मीच त्याच्यातून मग अन्न धान्य जमवणार, मग ते धान्य जमवून मीच माझ्यासाठी खाणार, अशा विचाराचा माणूस जीवन जगत असेल तर तसं होत नाही. समाज म्हटलं की कोण वेगवेगळ्या शेती, वेगळे धान्य, आणि ती सगळी धान्य एकमेकाला देण्या घेण्यातून, पैशाच्या व्यवहारातून, म्हणून समाजामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सहज मिळतात, सगळ्या सोयी सहज मिळतात आणि परस्परांना मदत करणं आणि मदत होणं ही समाजाची अत्यंत महत्त्वाचा गोष्ट आहे. लक्षात ठेवा. तिथे जर एकमेकाला उपयुक्त पडत नसेल तर तो समाजात माणसं राहू शकणार नाही, तो समाज फुटला म्हणून समजा. म्हणून इथे आनंदाने जीवन जगण्यासाठी आपल्याला एकमेकाला उपयुक्त झालं पाहिजे, एकमेकाला मदत करता आली पाहिजे, एकमेकाची मनं सांभाळता आली पाहिजे, एकमेकाला आपण आनंद कसा देता येईल हे लक्षात घेता आलं पाहिजे. म्हणून तिथे आनंदाने जीवन जगण्यासाठी ही भावना आपल्याकडे सतत असली पाहिजे. सर्वांचा विचार हा महत्त्वाचा लक्षात की सर्व सुखी व्हावेत हा विचार, सर्व सुखी व्हावेत हा विचार म्हणजे अतिशय उच्च लेवलचा विचार, लक्षात ठेवा, उच्च पातळीचा. सर्व सुखी व्हावेत असं जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनात आतून व्हायला लागेल तर त्याचं वागणं सगळं वेगळं होईल. तो सगळ्यांसाठी कसा उपयोग पडेल त्यालाच कळणार नाही की त्याचं सहजपणे प्रत्येकाला मदत करायला तो धावेल आणि त्याच्यातून तो आनंद घेत राहील. कारण देण्या घेण्यात आनंद आहे, लक्षात घ्या. आपण जेव्हा इतरांना आनंद देतो आणि इतर आपल्याला त्याचं परिणाम म्हणून आनंद देतात तर तो आनंद अधिक द्विगुणित होतो.
म्हणून कोणता आनंद द्यायचा म्हणजे काय, आपले चांगले विचार इतरांना देणं, आपलं चांगलं बोलणं इतरांशी चांगलं बोलणं करता आलं पाहिजे, आपलं आचरण सगळ्यांच्या हिताचं असलं पाहिजे, हे देणं घेणं आहे. आणि त्यात वस्तू असतील का नसतील, पण जेव्हा सद्भावना जेव्हा असतात एकमेकाबद्दल तर तो समाज एकसंध होतो आणि तिथे आनंदाने जीवन जगता येतं. म्हणून आनंदाने जीवन जगण्यासाठी विवाह ही सुद्धा व्यवस्था आहे. पण विवाह करत असताना लोक कसे विवाह करतात, तर पहिलं म्हणजे सौंदर्य बघतात, दुसरी गोष्ट म्हणजे किती पैसा किती आहे हे पाहिलं जातं, आणि तिसरी गोष्ट संपत्ती म्हणजे प्रॉपर्टी किती आहे हे पाहिलं जातं. म्हणजे मुलगा आणि मुलगी ज्यावेळेला लग्न करायचं, प्रपोज मॅरेज म्हणतो आपण, त्यावेळेला मुलाचं दिसायला की मुलगी दिसायला कशी हे पहिलं पाहिलं जातं. म्हणजे सौंदर्य हा पहिला भाग जातो. आणि दुसरं नंतर मग तो किती कमवतो, की त्याची बँकेत किती फिक्स डिपॉझिट आहेत ह्याचा विचार केला जातो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं घर दार अशी प्रॉपर्टी किती आहे ती पाहिली जाते. आता हे पाहणं वाईट आहे असंही नाही, पण लग्न सुखाने होण्यासाठी, की दोघांचं लग्न सुखाने जीवन जगण्यासाठी ह्याहीपेक्षा दुसऱ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत हे लक्षात ठेवा. ते महत्त्वाचं लक्ष आपण घेत नाही की इथे प्रत्येक जे दोघं लग्न एकत्र राहणार या दोघांचे विचार जुळणारे असतील तर ते एकत्र राहू शकतात. लक्षात ठेवा, जर जुळणारे विचार नसतील तर ते एकत्र राहू शकणार नाहीत. पण आजकालची लग्न बघायला गेलो तर आपण लगेच ज्या लव्ह मॅरेज म्हणतात केली जातात, थोडे दिवस राहतात आणि लगेच मग विचार पटत नाही म्हणून परत वेगळे होतात. म्हणून सुरुवातीलाच आपले विचार एकमेकाला जुळतात की न, जर सौंदर्य पाहू नये असं नाही, सौंदर्य पाहायला हवं, पण त्याहीपेक्षा एकमेकांचे विचार जुळतात की न जुळतात हे पाहता आलं पाहिजे. जर विचार न किती सुंदर असलं आणि विचारच जुळत नसेल तर काय उपयोग. एखादा अतिशय तामसी असतो, हट्टी असतो, भांडखोर असतो आणि त्याच्यावर आपल्याला जुळवून घ्यायचं असेल तर तीही दुसऱ्या व्यक्तीने तेवढंच सहनशील असलं पाहिजे, सामंजस्य वृत्ती असलं पाहिजे. तसं असेल तर कुठेतरी जुळेल. पण रोजच कोण सामंजस्य दृष्टी दाखवणार, कोण सहिष्णू असणार, असा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेला मात्र ती लग्न तुटतात. म्हणून लग्न करताना एकमेकांचा दोघांचे विचार एकाच पद्धतीचे असले पाहिजेत. ज्यांना अध्यात्माची आवड आहे आणि दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे एका नवऱ्याला जर अध्यात्माची आवड आहे आणि जी नवरी होणार आहे तिला जर सिनेमा आणि बाहेरच्या गोष्टीमध्ये शॉपिंगमध्ये इंटरेस्ट असेल, त्या दोघांचे विचार कसे जुळतील? म्हणून अगोदरच आपली आवड नावड दोघांनी एकमेकाला सांगून हे एकमेकाला आपण पूरक पोषक आहोत की नाही हे पाहणं फार महत्त्वाचं असतं. त्यावेळेला अगदी प्रामाणिकपणे मला हे चांगलं आवडतं, मला माझी बाबा असं आहे आवड की मला अशा गोष्टी आवडतात, की मला असे विचार आवडतात. की एखाद्याला ग्रंथ वाचण्याची आवड असेल आणि दुसऱ्याला ग्रंथ पाहिल्यावर डोकं दुखत असेल तर दोघं एकत्र बसू शकणार नाहीत. म्हणजे इथे दोघांना इथे जर ग्रंथ वाचनाची आवड असेल तर तिथे जुळू शकतं. पण इथे महत्त्वाचा मुद्दा असतो, म्हणून पहिलं गोष्ट बघायची असेल तर स्वभाव, दुसरा विचार आवड नावड, आणि ह्या दोन गोष्टी असल्यानंतर मग एकमेकाची घरची मंडळी कशी आहेत, कशी राहतात, कशा पद्धतीने राहतात हे पाहणं. म्हणून ह्या सर्व अंगाने जे आपण पहिलं पाहिलं की मग पाहिजे तर तुम्ही मग सौंदर्य पहा, संपत्ती पहा, पाहू नये असं नाही, व्यावहारिक दृष्टिकोन ह्या गोष्टी पाहायला आवश्यक आहेत, पण त्याच महत्त्वाच्या नाहीत, त्याहीपेक्षा स्वभाव महत्त्वाचा आहे. स्वभावाने एखादी व्यक्ती खूप चांगली असेल, ती सगळ्यांना समजून घेणारी असेल तर तिथे त्या त्या व्यक्तीबरोबर राहणारी दुसरी व्यक्ती जी असेल ती सुखाने राहू शकते. आणि म्हणून लग्न करताना सुद्धा आपण प्रतिष्ठितपणा जसा प्रतिष्ठेचा प्रश्न आणतात, पण त्याहीपेक्षा एकमेकाचा स्वभाव जुळला पाहिजे, एकमेकाचा आणि दोघांचं शिक्षण सारखं असलं पाहिजे. एखादं आता मुलीचं शिक्षण खूप जास्त झालं आणि एखादा मुलगा जर असेल, नवरा मुलगा, त्याचं शिक्षण कमी असेल तर तिथं कुठे ना कुठेतरी एकमेकाच्या बोलण्यातून दुखावले जाणार, तिथे न्यूनगंड निर्माण होणार आणि त्याच्यातून पुन्हा ते लग्न टिकू शकत नाही. लक्षात घ्या, अशा अनेक गोष्टी आहेत. पूर्वीच्या काळी एवढा प्रकार नव्हता, पण आता जसं जसं मुलं मुली शिकायला लागलेत, शिक्षण झालं तर प्रत्येकाचे आपले आपले विचार वेगळे वेगळे व्हायला लागले. प्रत्येकाला म्हणजे मुलीपूर्वी सहन करणाऱ्या होत्या की त्यांना आधीच शिक्षण संस्कारच तसे होते की मुलगा नवऱ्याने काही केलं तर तुला सहन केलं पाहिजे, किंवा तुझ्या सासूने केलं तर तुला सहन केलं पाहिजे, म्हणजे आई वडीलच सांगून मोकळे व्हायचे. त्यामुळे मुलीच्या मनामध्ये ते संस्कार असायचे. पण आजचा काळ तसा नाही. आजचा काळ स्वतंत्र विचार करण्याची वृत्ती मुलींमध्ये पण आणि मुलांमध्ये पण, आणि त्यामुळे चांगलं वाईट हे दोघं आपापल्या परीने समजून घेत असतात आणि त्याच्यातून एकत्र राहतात, एकत्र राहू शकत नाही. याला कारण म्हणजे दोघांचे विचार एकत्र जर जुळले नाहीत तर तिथे लग्न तुटतात, हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेता येईल. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आनंदाने जीवन जगण्यासाठी आपल्याला कुठे तडजोड करायची, कुठे सामंजस्य दृष्टी कशी राहिली पाहिजे, तिथे सहनशील वृत्ती कशी असली पाहिजे, सगळे भाव आपल्याकडे समजता आले पाहिजे, सगळे गुण आपल्याकडे यायला हवेत. हे जर गुण आपल्याकडे यायला लागले तर आपण आनंदाने जीवन जगतो. लक्षात घ्या, समाज म्हटलं की कुटुंब म्हटलं की एकच सिंगल व्यक्ती येत नाही, व्यक्ती स्वतःपुरती बघणार नाही, तर सर्वांशी आपला जो संबंध आहे या संबंधातून आपण जीवन जगत असतो. मग मित्रमैत्रिणी असतील, भाऊ बहीण असतील, काका मामा असतील, किंवा शेजारी पाजारी असतील, सगळं काही येतं. निर्णय जिथे आपण निर्णय संस्थेत जातो तिथले इतर मंडळी असतील, त्या प्रत्येकाबरोबर आपले चांगले संबंध आपण जर जोडायला लागलो तर आपण आनंदाने जीवन जगू शकतो.
पण तिथे जर हेवेदावे असतील तर आनंदाने जीवन जगू शकणार नाहीत. कारण आपण सारे आनंदाने जीवन जगूया हा विचार लक्षात ठेवा. मलाच फक्त आनंदाने जीवन जगायचा असा विचार नाही, फक्त मी माझ्यापुरती पाहिन हा विचार नाही, तर सर्वांसकट आपण आनंद जीवन जगा. आणि त्यामुळे हे सगळे जे संबंध आहेत, संबंध सांभाळणं फार महत्त्वाचा भाग होतो. म्हणून संबंध आपल्याला सांभाळता आले पाहिजेत. आपण संबंध सांभाळत नाही, आपण संबंध तोडतो आणि तोडण्यातून माणसांना दुःखी होतो. म्हणून एक महाराजांचा सुंदर अमृत तुषार आहे, कोण कुठे केव्हा कधी कसा उपयोगी पडेल हे ब्रह्मदेवसुद्धा सांगू शकत नाही. म्हणून सर्वांशी अगदी सलोख्याचे संबंध जोडण्यात शहाणपण आहे. इथे आनंदाने जीवन जगण्याचा हा मूलमंत्र आहे की सर्वांशी आपले चांगले संबंध, आपण माणसं विविध विचारांची असतील, विविध स्वभावाची असतील, पण त्या सगळ्यांशी कसं आपण स्वतः त्या प्रत्येकाला कसं सामोरं जायचं आणि जुळवून घ्यायचं ही सुद्धा एक कला आहे. आणि ही कला जर आत्मसात झाली तर माणूस आनंदाने जीवन जगू शकतो, प्रेमाने जगून जगू म्हणजे अगदी आनंद, सहज आनंद. म्हणजे ह्या गोष्टीसाठी काही खूप केल्या पाहिजे असं नाही, पण आपल्यालाच हा आनंद कसा जगायचा आहे, आनंदाने कसं जगायचं आहे, हे सगळे व्ह्यूज आपण लक्षात ठेवले की दृष्टी आपल्याला कशी असली पाहिजे की इथे माझंच, मीच मोठा आणि तो बाकीचे छोटे, ह्या विचारातून कधी जीवन आनंदाने जगता येत नाही. आपण सगळे सारखेच आहोत ह्या भावनेतून जीवन जगता येतं चांगलं. श्रेष्ठ कनिष्ठ भावात अडकलात तर गेलात का तिथे तुम्ही कुठेतरी मतभेद येणार आणि त्या मतभेदातून आणखीन दुरावे येणार. असं बऱ्याच ठिकाणात अनेक संस्था वगैरे जे आपण पाहतो त्या संस्थेमध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन आपण आनंदाने जीवन जगूया अशी मंडळी माणसं नसतील तर ती संस्था जास्त काळ टिकू शकत नाही. मीच मोठा आहे, मी सांगेन तसंच वागलं पाहिजे असा एखाद्या संस्थेचा जर करता करत असेल, कर्ता पुरुष कोण असेल, तर ती संस्था हळूवारपणे मोडकळीस केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा, कारण हा नियम आहे. इथे सर्वांना सांभाळून घेऊन जो राहतो तो आनंदाने जीवन जगू शकतो. सांभाळताना त्याला स्वतःचा अहंकार दाबावा लागतो किंबहुना दुसऱ्याचा अहंकार जपावा लागतो, लक्षात घ्या. म्हणजे समोरच्याचा अहंकार जपायचा आणि आपला अहंकार ठेचायचा, ही सुखाने आनंद जीवन जगण्याची युक्ती आहे. आपण कोणते मोठे आहोत नाही, आपण छोटे होऊनच राहावं. पण लहानपण देगा देवा असं जे तुकाराम महाराज म्हणतात की तिथे लहानपण म्हणजे इथे आपण लहान होऊन म्हणजे नम्र होऊन, लक्षात ठेवा, लहान म्हणजे लहान लहान व्हायचं असं नाही, इथे नम्र होऊन जेव्हा आपण सर्वांचा सन्मान करतो, सर्वांबरोबर आनंदाने जीवन जगायला लागतो, त्यावेळेला सहजपणे आपण आनंदाने जीवन जगू शकतो. म्हणून सहज आनंदाने जीवन जगण्यात शहाणपण आहे, पण तिथे कलेची आवश्यकता आहे आणि कला आत्मसात जो करतो तो खरा कलावंत. आणि म्हणून आपण सारे आनंदाने जीवन जगूया हा विचार जितका आपण मनात धरता येईल, कारण हा विचार आपल्याला ज्ञानाकडे वळवतो, लक्षात ठेवा. चला आपण सारे हा महत्त्वाचा आहे, सर्वजण आनंदाने जीवन. फक्त जेव्हा आपण सर्वजण आनंदाने जीवन जगूया म्हटलं की ते असं होत नसेल तर इथे काय चुकतं आणि काय बरोबर हे ज्ञान आपल्याला प्राप्त व्हायला लागतं आणि या ज्ञानातून आपण पाहायला लागतो आणि त्या आनंदाने जीवन जगू शकतो. म्हणून असं या आनंदाने जीवन जगणं सर्वांना प्राप्त हो, सर्वजणच आनंदाने जीवन जगू देत अशीच सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज
की जय.